दिवाळी फराळाच्या ताटातला पटकन उचलून खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे ही अशी अजिबात तेलकट नसणारी काटेदार खमंग कुरकुरीत आतून पोकळ हलकी फुलकी भाजणीची चकली. बऱ्याच जणांची भाजणीची चकली करताना कधी कधी प्रमाण चुकतं म्हणून चकली कडक होते किंवा तेलकट होते, नाहीतर मऊ पडते. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने परफेक्ट अशी भाजणीची चकली करणार आहोत. इतकं सोपं गणित तुमच्यापुढे मांडणार आहे की पहिल्याच प्रयत्नात चकली परफेक्ट जमेल. भाजणीची चकली करण्यासाठी सर्वात आधी भाजणी करावी लागते. त्यासाठी धान्य व्यवस्थित मोजून घेणं गरजेचं आहे. घरातली एखादी वाटी किंवा कप सेट करून घ्यायचा आणि संपूर्ण धान्य त्यानेच मोजायचं. आज मी वजनी आणि वाटी दोन्हीही प्रमाण सांगते. सुरुवातीला वजनी प्रमाण पहा. इथे मी घेतलेले आहे अर्धा किलो जुने जाड तांदूळ, 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो इतकी हरभरा डाळ, 125 ग्राम मूग डाळ, 60 ते 70 ग्राम पांढरी उडदाची डाळ, त्याचसोबत 50 ग्राम पोहे, 50 ग्राम साबुदाणा, 30 ग्राम धणे आणि 20 ग्राम जिरे घेतलेले आहे. त्याचसोबत 50 ग्राम डाळवही लागणार आहे. आता आपण वाटीचे प्रमाण पाहून घेऊया. एकाच वाटीने मोजून बरोबर 4 वाट्या तांदूळ, तांदळाच्या अर्धी म्हणजे 2 वाटी हरभरा डाळ, हरभरा डाळीच्या अर्धी म्हणजे 1 वाटी पिवळी मूग डाळ, मूग डाळीच्या अर्धी म्हणजे अर्धी वाटी पांढरी उडीद डाळ. हे सगळं अगदी सोपं प्रमाण आहे. 1 वाटी पोहे, अर्धी वाटी साबुदाणा, 3/4 वाटी म्हणजेच पाऊण वाटी इतके धणे आणि पाव वाटी किंवा नाश्त्याच्या चमच्याने 3 चमचे जिरे घेतलेले आहे आणि त्याचसोबत अर्धी वाटी डाळवंसुद्धा घ्यायचे आहे. सगळे प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये वाटी आणि वजनी लिहून देते. आता हे धान्य मी रात्रीच वेगवेगळे धुवून वेगवेगळेच पंख्याखाली रात्रभर वाळवले. एकत्र धुवायचे नाही, धुताना पटकन धुवायचे, चाळणीवर काढायचे आणि कॉटनच्या कापडावर वाळवायचे. तांदूळ घेताना जुना जाड तांदूळ घ्यायचा. रेशनचा तांदूळ असल्यास रेशनचा तांदूळ तुम्ही घेऊ शकतात. फक्त इंद्रायणी किंवा ज्याचा भात चिकट होतो असा तांदूळ घ्यायचा नाही, नवीन तांदूळसुद्धा घ्यायचा नाही. आता आपलं प्रमाण पाहून झालं. चकली परफेक्ट होण्यासाठी भाजणी व्यवस्थित भाजणंही गरजेचं आहे. भाजणी भाजण्यासाठी शक्यतो जाड आणि गोलसर अशी कढई घ्यायची. जरा जाड तळाची असली की धान्य व्यवस्थित भाजता येतात. सुरुवातीला आपण तांदूळ अगदी मंद आचेवर सतत असे मिक्स करत असे छान हलक्या सोनेरी रंगावर येईपर्यंत किंवा पांढरट दिसेपर्यंत भाजायचे. एक 8 ते 9 मिनिटं लागतात अर्धा किलो तांदूळ भाजण्यासाठी. धान्य भाजताना घाई करायची नाही, मंद आचेवरच भाजणं गरजेचं आहे. इथे एक 8-9 मिनिटं झाले. आधीपेक्षा तांदळाचा रंग तुम्हाला हलकासा असा पांढरट, हलका तांबूस दिसत असेल. खूप लालसर करायचे नाही, धान्य आपल्याला खमंग भाजायचे, खरपूस करायचे नाही. एखादा दाणा खाऊन पाहू शकतात, अगदी छान असा कुरकुरीत लागतो. तांदूळ असा छान भाजून झाला की काढून घ्यायचा. एका ताटात कॉटनचं कापड घालून त्यावर भाजलेले धान्य काढायचे, म्हणजे घाम सुटत नाही, धान्य ओलसर होत नाही, व्यवस्थित गार होतात.
आता यानंतर आपल्याला हरभरा डाळ भाजून घ्यायची. हरभरा डाळसुद्धा अगदी मंद आचेवरती सतत ढवळत हलक्या तांबूस रंगावर भाजून घ्यायची. आता हरभरा डाळ भाजून झाल्यावर जर तुम्ही खाऊन पाहिली तर ती मऊ लागते, गार झाल्यानंतर कुरकुरीत होते. तुम्हाला जर शंका असेल तर सगळे धान्य भाजून वेगवेगळे ठेवा, गार झाल्यावर खाऊन पहा. एखादं धान्य जर कुरकुरीत न लागता मऊ लागले तर परत तुम्ही भाजून घेऊ शकतात, पण व्यवस्थित असे भाजून घ्या. खूप डार्क रंग करायचा नाही, नाहीतर चकलीचा रंग काळपट येतो. मंद आचेवर भाजायचं. पाहू शकतात हरभरा डाळीचा रंग हलका तांबूस झालेला आहे. हरभरा डाळसुद्धा काढून घेते. त्यानंतर मूग डाळसुद्धा मंद आचेवरती हलक्या तांबूस रंगावर भाजायची. ही आमच्या घरच्या शेतातली अनपॉलिश मूग डाळ आहे म्हणून जरासे साल दिसताय, काही हरकत नाही, तुम्ही दुकानात मिळते ती मूग डाळ घेऊ शकतात. मूग डाळसुद्धा पाहू शकतात हलक्या तांबूस रंगावर भाजली, हिलाही काढून घ्यायची. त्यानंतर आता उडीद डाळ भाजायची आहे. उडीद डाळसुद्धा अशीच सतत मिक्स करत मंदच आचेवर भाजायची. एकच काम कष्टाचं आहे मंडळी, ते म्हणजे भाजणीचं साहित्य व्यवस्थित भाजणं. घाई करू नका, मंद आचेवर भाजा. मूग डाळही तांबूस रंगावर भाजली. त्यानंतर हे डाळवं आधीच भाजलेले असतात, तरीही हलक्या तांबूस रंगावर येईपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचे. डाळवंही छान भाजून घेतले, त्यांनाही काढायचे. आता हे पोहेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे, यांनासुद्धा मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे. भाजून झाल्यानंतर जरासा आखसले जातात आणि हातावर चुरून पाहिले तर पावडर होते. पोहेसुद्धा काढून घेते. त्यानंतर हे साबुदाणेसुद्धा मंद आचेवर चटचट फुलण्याचा आवाज येईपर्यंत छान भाजायचे. आता खाऊन पाहिले तर वातड लागतात, भाजून झाल्यावर खाऊन पाहिला तर अगदी हलका लागतो. साबुदाणाही भाजून काढून घेतला. आता जिरे आणि धणे मंद आचेवर यांनासुद्धा हलका सुगंध येईपर्यंत भाजायचे. धने जिरे घातल्याने चकलीची चव अतिशय चवदार लागते, खमंग मस्त अशी चकली होते. हलका सुगंध येईपर्यंत यांनाही भाजलं, यांनाही धान्यांसोबत काढून घ्यायचं. चला, भाजणीचं संपूर्ण साहित्य आपण छान भाजलं. अर्धा एक तास किंवा संपूर्ण गार होईपर्यंत गार करून घेतलेलं आहे मी. हे छान मिसळून घ्यायचं आणि गिरणीतनं छान बारीक भाजणी दळून आणायची. म्हणजे आपलं ज्वारीचं पीठ असतं ना त्या पद्धतीने, खूप मैद्यासारखं बारीक नाही आणि खूप जाड नाही. दळताना गहू, ज्वारी किंवा बाजरीवर दळायचं नाही, हरभरा डाळीवरच ही भाजणी आपल्याला दळून आणायची आहे. घरघंटीवर दळली तर उत्तम. तर मंडळी, इथे छान अशी सुगंधित भाजणी मी दळून आणली. बरोबर वजनी 1 किलो बसते. हवाबंद डब्यामध्ये ठेवली तर फ्रीजशिवाय 2 महिनेसुद्धा छान टिकते. छान अशी दळून आणली आहे, मैदा इतकी बारीक नाही आणि जाड नाही, ज्वारी बाजरीचं भाकरीचं पीठ असतं तसंच. आज आपण 1 किलो भाजणीची संपूर्ण चकली करत नाहीये, यातून अर्ध्या भाजणीची म्हणजे अर्धा किलो भाजणीची आपण चकली करणार आहोत. 240 mlच्या कपने ही संपूर्ण भाजणी मोजली तर 8 कप भाजणी भरते 1 किलो.
आज आपण अर्ध्या भाजणीची चकली करतोय, म्हणजे 4 कप मी भाजणी घेणार आहे. तुम्ही सुद्धा घरातल्या एखाद्या वाटीने मोजून घेऊ शकतात. कपमध्ये भाजणी घालताना 2-3 चमचे घालायची, चमच्याने लेवल करायची, मग घालायची, म्हणजे खूप पोकळ भरली जात नाही आणि खूप दाबूनही भरली जात नाही. बरोबर इथे मी 4 कप ही भाजणी घेतली आहे. उरलेली भाजणी हवाबंद डब्यात ठेवून नंतर चकली करू शकतो. याच कपने पुढे पाणीही मोजायचं आहे. 4 कप भाजणीसाठी लागणारं साहित्य पाहूया. नाश्त्याच्या या चमच्याने मोजले. 4 चमचे तीळ, 1.5 ते 2 चमचे लाल तिखट. फक्त तुमच्या आवडीनुसार लाल तिखटचं प्रमाण कमी जास्त करा. फक्त खूप डार्क लाल रंगाचं लाल तिखट घेऊ नका, नाहीतर चकल्यांचा रंग खूप लालसर दिसतो. पाव चमचा हळद, पाव चमचापेक्षा जास्त घालू नका, नाहीतर चकलीचा रंग काळपट येतो. त्याचसोबत 1 चमचा ओवा आहे, चवीनुसार मीठ आहे, तेल घेतलेलं आहे. तेल आपण जेव्हा घालू तेव्हाच प्रमाण सांगते. सोबतच पाव चमचा हिंगसुद्धा लागेल. चला, साहित्य आपलं काढून घेतलेलं आहे. चकली करण्यासाठी उकड करूया. उकड करताना पाण्याचं योग्य प्रमाण घेणं अत्यंत गरजेचं आहे. या कपने आपण 4 कप भाजणी घेतलेली आहे. त्यासाठी आपण 2.75 कप पाणी घेतोय, म्हणजे 2 कप आणि 3/4 कप, 2 कप आणि 0.75 कप, हे 2 कप झाले. तिसरा कप आपण 3/4च भरला होता, म्हणजे पाव कप पाणी कमी होतं. आता या पाण्यामध्ये तीळ घालायचे, सोबतच लाल तिखट, लाल तिखटचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करा. हळद घालायची, जास्त घालू नका किंवा नाही घातली तरीही चालेल, घातली तर अगदीच पाव चमचा. ओवा चुरून घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं, पाव चमचा हिंग घालायचा. हे झालं बेसिक साहित्य. आता चकली छान खमंग खुसखुशीत कुरकुरीत होण्यासाठी तेलाचं मोहन, पण जास्त घातलं तर चकली तेलात विरघळते. नाश्त्याच्या या चमच्याने फक्त 4 चमचे तेल घालायचं. चमचा खूप मोठा नाहीये आणि खूप लहान नाहीये. 4 कप भाजणीसाठी 4 चमचे तेल अगदी परफेक्ट आहे. प्रत्येक एका कपासाठी नाश्त्याच्या चमच्याने एकच चमचा तेल घालायचं. छान असं मिसळून घ्यायचं. मोठ्या आचेवर पाण्याला उकळी येऊ द्यायची. मी सांगितल्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण घ्या, मी सांगितलं तसंच तेल घाला, चकली परफेक्ट होईल. सुरुवातीला पाणी जर थोडं कमी झालं तर नंतर आपण कोमट पाणी लावून मळू शकतो, पण पाणी जर जास्त झालं आणि उकड जर सैल झाली तर चकल्या व्यवस्थित होत नाही, म्हणून दिलेलं प्रमाण योग्य आहे. उकळी आल्यानंतर गॅस लगेच बंद करायचा. इतक्या उकळत्या पाण्यामध्ये भाजणी घालायची नाही. एक 3 ते 4 मिनटं हे पाणी असंच ढवळत राहायचं, जरा याच्या वाफा जाऊ द्यायच्या. इतक्या उकळत्या पाण्यात भाजणी घातली तर चकली तेलकट होते. एक 3-4 मिनटं मी हे सतत ढवळलं, जरा वाफा गेल्या, फॅन चालू ठेवायचा नाही. यामध्ये आत्ता भाजणी घालायची. सुरुवातीला आपण गॅस बंद केल्यावर 3-4 मिनिटांनंतर भाजणी घालतोय. भाजणी घातली की व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. 3-4 मिनिटं वाफा गेल्यानंतर भाजणी घातली की मग आपली चकली अजिबात तेलकट होत नाही. छान एकजीव केलं, गॅस बंद आहे बरं का. यावर झाकण ठेवून 5 मिनिटं फक्त ही भाजणी मुरू द्यायची, 5 मिनिटांपेक्षा जास्त नको.
तर मंडळी, भाजणी घालून मिक्स करून झाकून 5 मिनटं ठेवलं होतं. परफेक्ट अशी चकलीची उकड झालेली आहे. लगेच ताटात काढून घेऊया. ही गरम आहे, लगेच मळता येणार नाही. आपलं पाण्याचं प्रमाण अगदी योग्य होतं म्हणून उकड मस्त झालेली आहे. गरम असल्यामुळे पेला, ग्लास किंवा मग मॅशरने अशी जरा मोकळी करा. पंखा लावू नका. अशीच रूम टेम्परेचरला हात लावता येईल किंवा मळता येईल अशी संपूर्ण गार होऊ द्या. फक्त पंखा लावू नका बरं का. छान अशी गार झाली की मग मळून घ्या. आता तांदळाच्या क्वालिटीनुसार थोडंफार पाणी तुम्हाला जर इथे भाजणी कोरडी वाटली तर कोमट पाण्याचा हात लावून तुम्ही मळू शकतात. ज्वारीच्या भाकरीचं पीठ कसं मळतो त्यापेक्षा किंचित घट्ट ठेवायचं. खूप कोरडं नाही, खूप सैल नाही. खूप सैल झालं तर चकलीला काटे व्यवस्थित येत नाही आणि खूप कोरडं झालं तर चकली पाडताना वेढे तुटतात. म्हणून या पद्धतीने. आता माझे तांदूळ जे होते त्यांना हे पाणी परफेक्ट झालं. तुमचे रेशनचे तांदूळ असेल, गरज वाटली तर कोमट पाण्याचा हात लावून मळा. छान असं मळून घेतलेलं आहे. झाकून 5 मिनटं बाजूला ठेवूया. आता चकली करण्यासाठी सोऱ्या घेतलाय. सोऱ्यातली जी स्टार आकाराची चकती असते ती आपण चकलीसाठी वापरतो. खरखरीत भाग बाहेरून आणि गुळगुळीत भाग चकतीचा आतून ठेवायचा. खरखरीत भाग बाहेरून असला की चकलीला मस्त काटे पडतात. छान असं सोऱ्या बंद करून घेतला. पहिला घाणा करताना फक्त तेल लावून घ्यायचं आहे, अगदी कमी जास्त नाही. तेल लावलं की कसं पीठ चिकटत नाही. सोऱ्या आपला तयार झाला. भाजणी मळून 5 मिनटं बाजूला ठेवली होती. आता चकली करूया. लागेल तितकं पीठ घ्यायचं आणि बाकीचं झाकून ठेवायचं, कारण जसं जसा वेळ जातो ना ती कोरडी होते. झाकून ठेवली की मग कोरडी पडत नाही. प्रत्येक वेळेला सोऱ्यात पीठ घालताना एक अर्धा मिनटं त्याला छान असं मळून घ्यायचं. या स्टेजला जरी तुम्हाला हे पीठ कोरडं वाटलं तर कोमट पाण्याचा हात लावून असं मळून तुम्ही भरू शकतात. फक्त खूप सैल करू नका आणि अगदीच कोरडं नाही. सोऱ्यात भरताना तुकडे भरायचे नाही, असा लांबसर रोल करून भरायचा. तुकडे भरले तर मध्ये हवेचा गॅप राहतो आणि चकली करताना तार तुटते. असा एकसारखा रोल भरला की एकसारखी चकली होते. आता आपण चकल्या करून घेऊया. चकली करताना हात खूप वर ठेवायचा नाही आणि खूप खालीही नाही. थोडासा वेढा घातला की त्याला तिथेच गोल करायचं आणि बाकीचे वेढे अगदी चिकटून जवळजवळ घ्यायचे. हात खूप वर धरू नका आणि खूप खाली नाही. पाहू शकतात अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मस्त अशी काटेदार चकली पडते. चकली करताना काटे खूप सुंदर तिला येत आहे, म्हणजे पीठ आपलं परफेक्ट आहे. जर अशी चकली पाडताना तुमची तार तुटत असेल तर समजा पीठ कोरडं झालंय, कोमट पाण्याचा हात लावून मळा आणि मग चकली करा. या पद्धतीने 4 ते 5 वेड्याची चकली करायची. आणि चकली पाडताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेढा घातला, त्याला गोल केला की आतलं टोक जरा चिकटून घ्यायचं आणि जे शेवटचं टोक असतं ते सुद्धा आपल्याला तिथे चिकटून द्यायचं आहे, म्हणजे चकली तेलामध्ये सुटत नाही. जर ते चिकटवलं नाही तर चकली तेलामध्ये सुटते. या पद्धतीने हे दोन्ही टोक मी छान चिकटून घेतले. याच पद्धतीने काही चकल्या करून घेऊया.
आता मला लाकडी कोलपाट किंवा चॉपिंग बोर्डवर चकल्या करणं सोपं वाटतं, कारण पटकन उचलून घालता येतं, ते चिकटत नाही. तुम्हाला असं जमत नसेल तर प्लेटवर कशा करायच्या त्या मी दाखवते, किंवा मग बटर पेपर तुम्ही घेऊ शकतात. एक 5-6 बटर पेपरचे काप करायचे, त्यावर करू शकतात. त्या तळेपर्यंत आपण पुढच्या पाडून घेऊ शकतो. या पद्धतीने मस्त अशी चकली पडते. तर मंडळी, इथे मी काही चकल्या करून घेतल्या, यांना तळून घेऊया. चकली परफेक्ट होण्यासाठी परफेक्ट असं तळणंही गरजेचं आहे. चकली तळण्यासाठी तेल मोठ्या आचेवर गरम केलं, एक गोळा घातला, भरभर बबल्स येत आहे आणि काही सेकंदाने ते वरती येत आहे, पण करपत नाहीये, म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. धूर येईल इतकं कडकडीत करू नका. कमी गरम असेल तर चकलीत जास्त तेल शोषलं जातं आणि चकली तेलात विरघळते, किंवा खूप धूर येईल इतकं कडकडीत असेल तर चकलीचं वरचं आवरण लगेच असं शिजलं जातं, आतपर्यंत चकली तळली जात नाही, ती कच्ची राहते आणि मऊ पडते. म्हणून असं मध्यम गरम तेल असावं. चकली घालताना गॅस मोठा ठेवायचा आणि चकली घातली की लगेच लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला चकली तळायची. एका वेळेला मावेल तितकीच चकली घालायची, प्रमाणापेक्षा जास्त चकली घालायची नाही, नाहीतर तेलाचं तापमान खूप कमी होतं आणि चकली तेलात विरघळते. एक 4 ते 5 चकल्या घातल्या. चकली घातल्या घातल्या हात लावायचा नाही. वरचे हे जितके भरभर बबल्स येतात ते संपूर्ण कमी झाले की मग चकली उलटायची. लो टू मीडियम फ्लेमवर तळून घेऊया. चकली तळायला घातलेली आहे, साधारण एखाद मिनिट झाला, हे बबल्स बरेचसे कमी झाले आणि मग उलटायची. सुरुवातीला लगेच उलटली तर ती मऊ असते, तुटू शकते. हे बबल्स कमी झाले की झाऱ्यालाही कुरकुरीत जाणवते. आता मध्ये मध्ये उलटून पलटून जोपर्यंत चकलीचे हे सगळे बबल्स कमी होत नाही, चकली तळाला बसत नाही तोपर्यंत तळून घ्यायची. तर मंडळी, चकलीचे संपूर्ण बबल्स गेले, चकली तळाला बसते म्हणजे परफेक्ट तळली गेलेली आहे. यापेक्षा जास्तही तळू नका, नाहीतर करपट लागेल. चकली तळताना घाई करायची नाही. मी हिला कितीही दाबते तरी तेलावर तरंगते, याचा अर्थ चकली किती हलकी फुलकी झालेली आहे. तर मस्त अशी चकली तळून झालेली आहे, बबल्स कमी झाले. यापेक्षा जास्त तळली तर करपट लागते. लगेच चकली काढायची, काढल्यानंतर एखाद्या जाळीवर ठेवायची, खाली एखादं भांडं ठेवायचं, म्हणजे एक्स्ट्रा तेल निथळतं. तसं आपली चकली अजिबात तेलकट झालेली नाही. आता तुम्हाला हाताने चकली घालणं अवघड असेल तर एकसारख्या 4-5 प्लेट घ्यायच्या आणि त्यावर चकल्या पाडून घ्यायच्या. याने चकली तेलात घालणं अजून सोपं होतं. तुम्हाला दाखवते. एकूण एक चकली इतकीच परफेक्ट होते. फक्त सोऱ्यामध्ये भरताना व्यवस्थित मळून भरा. या पद्धतीने परफेक्ट अशी आपली चकली पडलेली आहे. पाण्याचं प्रमाण सांगितलं तसंच घ्या, म्हणजे अशा छान चकल्या होतील. आता प्लेटवरची चकली तुम्ही अलगद हातावर घेऊन तेलात सोडू शकतात किंवा मग प्लेटवरची चकली सरळ झाऱ्यावर घ्यायची आणि झाऱ्याने सोडायची, म्हणजे तुम्हाला चटका लागण्याची भीती वाटणार नाही. पहिली बॅच तळताना दुसरी बॅच तळण्याआधी तेल कमी गरम असेल तर थोडं व्यवस्थित गरम करायचं आणि मग चकली सोडायची.
आणि लो टू मीडियम फ्लेमवर तळायची. गॅस खूप मोठा नाही आणि खूप लहान नाही. कढईमधल्या चकल्या तळताय तोपर्यंत पुढच्या चकल्या आपण करून घेऊया. तर मंडळी सगळ्या चकल्या करते, एक तासभर गार करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर मंडळी हे घ्या आपल्या खमंग खुसखुशीत काटेदार अजिबात तेलकट न होणाऱ्या मऊ न पडणाऱ्या भाजणीच्या चकली तयार आहे. तुम्हाला चकली मी हातावर घासून दाखवते, माझा हात अजिबात तेलकट होत नाही. तोडूनही दाखवते, आवाज ऐका. खमंग खुसखुशीत भाजणीची चकली काय असते ना ते हे. या पद्धतीने या दिवाळीला तुम्ही चकली करा, अतिशय खमंग खुसखुशीत आणि परफेक्ट होते. आतमध्ये असा होल दिसतोय म्हणजे चकली किती पोकळ झाली आणि हलकी झाली तुम्हाला कळत असेल. आता ह्या चकल्या संपूर्ण गार झाल्या की हवाबंद डब्यात ठेवायच्या, 2 महिनेही मस्त टिकतात. जमतील तितक्या सगळ्या टिप्स देऊन सोप्या पद्धतीने भाजणीची चकली मी तुम्हाला दाखवली. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.